महाराष्ट्राने नुकताच एक चाटुकारितेचा मोठा प्रकार बघितला, एक मोठं उदाहरण चाटुकारितेचं महाराष्ट्राने बघितलं. कार्यकर्ते आपल्या नेत्यासाठी काय काय करू शकतात, अगदी त्यांचं ओझं वाहण्यापासून ते त्यांचे पाय धुण्यापर्यंत देखील कार्यकर्त्यांची तयारी असते. असाच एक निष्ठावंत महाराष्ट्रामध्ये आणखी आहे जो इमाने इतबारे आपल्या नेत्याची वारेमाप स्तुती करताना अजिबातच थकत नाही आणि आता तर त्या नेत्याचा मानसपुत्र म्हणून घेत असलेल्या या निष्ठावंताने कमालच केलेली आहे. आपल्या नेत्याला चक्क त्याने सुदर्शनधारी श्रीकृष्णाची उपमा देऊन टाकलेली आहे आणि विधान केलेलं आहे की ज्याप्रमाणे सुदर्शनधारी श्रीकृष्णाने शिशुपालाचा नायनाट केला त्याचप्रमाणे आमच्या या सुदर्शनधारी श्रीकृष्णाने देखील शिशुपालाचा नायनाट केलेला आहे. आता हा नवा सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्ण कोण हे जाणून घेण्या अगोदर, म्हणजेच व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या खास व्हिडिओला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. जितेंद्र आव्हाड हे सगळ्यांना परिचित आहेतच. जितेंद्र आव्हाड आपल्या सामाजिक कार्यामुळे जितके परिचित नाही तेवढे ते आपल्या उपद्रवामुळे आणि आपण केलेल्या अजब विधानांमुळे आणि आपल्या दुष्कृत्यांमुळे जास्त ओळखले जातात. जितेंद्र आव्हाड यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षाही जास्त अफजल खानाचा पुळका आहे आणि हे त्यांनी त्यांच्या अनेकदा बोलण्यातून दाखवूनही दिलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांचा दावा आहे की इतरांपेक्षा त्यांना हिंदू आणि हिंदुत्वाचं, हिंदू धर्माचं, हिंदू ग्रंथांचं जास्त ज्ञान आहे आणि हे ज्ञान एका पत्रकाराने आम्हाला सुद्धा सांगा अशी जेव्हा विनंती केली तेव्हा या पत्रकाराला जितेंद्र आव्हाड दटावत असं बोलले होते की या या तुम्ही बाजूला या, साईडला या, कोपऱ्यात या, तुम्हाला बाजूला येऊन मी ऐकून दाखवतो पूर्ण भगवद्गीता. खरं तर त्या पत्रकार परिषदेमध्ये भगवद्गीतेवरून प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा जितेंद्र आव्हाड यांची जीभ भगवद्गीतेतील श्लोक उच्चारत असताना मध्येच अडखळली. त्यावरून पत्रकाराने त्यांना डिवचलं आणि डिवचल्यानंतर जितेंद्र आव्हाड त्याच पत्रकाराला दटावू लागले. एकदा हा व्हिडिओ प्लीज बघून घ्या, म्हणजे नेमका काय प्रकार घडलेला होता हे तुम्हाला सगळ्यांना लगेच स्पष्टपणे कळेल.
या संविधानाने त्याला एक ठेवलेलं आहे आणि त्यामुळे गीतेच्या आधारावरती जर राजकारण करत असतील तर त्यांच्यापेक्षा जास्त गीता मला तोंडपाठ आहे. यदा यदासी धर्मस्य यदा यदासी धर्मस्य ग्लानिर्भवती BHARAT. अख्खी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि तेवढं आम्हाला पण शिकवलंय आमच्या आई वडिलांनी. हा जरूर म्हणेन या आता, म्हणजे बाईटमध्ये नाही, बाईटमध्ये चालणार नाही, बाईटमध्ये चालणार नाही, तुम्ही आत्ता बाजूला या, लगेच म्हणून दाखवतो. त्यामुळे त्यामुळे BJP चं प्रवक्ते म्हणून आलात काय?
तुम्ही बाजूला, तुम्ही या बाजूला, तुम्ही या बाजूला सगळी गीता म्हणून दाखवतो. तुम्ही एकटे विचारतात, या बाजूला म्हणून दाखवतो. आणि म्हणून दाखवलं तर काय देणार तुम्ही? आणि म्हणून दाखवलं तर काय देणार तुम्ही? मन मन आहे, मग असले असले टाइमपास धंदे मी करत नाही. मन मन आहे, मग असले असले टाइमपास धंदे मी करत नाही. काय कशावर आलेलो आपण? नाही, ते गीतेचं जे राजकारण त्यांनी आता ही बाईट परत हे असले मूर्खासारखे विचारतात काय तर ते काय काय कशावर आलेलो सर?
एकतर भगवद्गीतेचा श्लोक म्हणत असताना स्वतःची जीभ अडखळली आणि जेव्हा पत्रकार बोलले की पुढचा श्लोक म्हणून दाखवा, तेव्हा जितेंद्र आव्हाड म्हणतात की नाही नाही, इथे नाही चालणार, या बाईटमध्ये नाही चालणार, तुम्ही बाजूला या, बाजूला या, तुमच्या कानामध्ये मी म्हणून दाखवतो. आणि वर परत नाटकी चाळे करत जितेंद्र आव्हाड प्रतिप्रश्न करतात की जर मी म्हणून दाखवलं तर तुम्ही मला काय देणार? काय देणार म्हणजे काय? काय अपेक्षा आहे तुमची? काय भेटायला पाहिजे तुम्हाला? खरं तर तुम्हाला भगवद्गीताच भेट करायला पाहिजे, म्हणजे तुम्ही ती रोज वाचाल आणि किमान असे अडखळत अडखळत तरी भगवद्गीतेचे श्लोक तुम्ही म्हणणार नाही. जितेंद्र आव्हाड आविर्भावामध्ये बोलून जातात, मात्र नंतर त्यांचंच हसं होतं आणि ते फसतात आणि ते उघडे देखील पडतात. याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांनी आता आणखी एक नवीन वादग्रस्त विधान केलेलं आहे. बघा काय आहे की जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की शरद पवार हे सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्णाप्रमाणे आहेत आणि ज्याप्रमाणे सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्णाने शिशुपालाचा नायनाट केला त्याचप्रमाणे आमच्या या शरदचंद्र पवार रूपी सुदर्शनधारी श्रीकृष्णाने अजित पवार नावाच्या शिशुपालाचा नायनाट केलेला आहे. आता हे बोलतंय कोण तर जितेंद्र आव्हाड. अहो, शिशुपालाचे शंभर अपराध भरले म्हणून प्रभू श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र चालवून त्याला त्याच्या पापांची शिक्षा दिलेली होती. म्हणजेच काय तर त्याच्या पापाचा घडा भरलेला होता म्हणून शिशुपालाला शिक्षा झाली. आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पाप कोणत्या राजकीय नेत्यानं केलेलं आहे हे पुन्हा पुन्हा का सांगायला लावता आव्हाड साहेब? बरं, इतरांचं जाऊ द्या, तुम्ही स्वतः केलेल्या पापाचं काय? स्टंटबाजी करण्यामध्ये तुम्ही तर इतके बेभान होऊन जाता की आपण चक्क विश्वसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडत आहोत हे देखील तुमच्या लक्षात राहत नाही. तुम्हाला या गोष्टीचं सुद्धा भान राहत नाही. ज्या विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तुम्ही जातीपातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करता आणि आपलं राजकीय करिअर चमकवण्याचा प्रयत्न करता, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपला स्टंट करण्यासाठी तुम्ही फोटो फाडला होता. हे पाप तुम्ही कोणाच्या गळ्यात मारणार आहात? तर हे पाप तुमच्याच डोक्यावर येऊन बसलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अशी अनेक पापं केलेली आहेत. अनंत करमुसेला त्याच्या घरातून उचलून बंगल्यावर नेऊन अमानुषपणे मारहाण करणं हे पाप नव्हे का? आणि तुमच्या अशा पापांचा घडा हा सुद्धा एक दिवस भरणारच आहे आणि तुमचा देखील शिशुपाल होणारच आहे. फक्त तेव्हा सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्णाच्या रूपामध्ये कोण असेल ते काळ ठरवेल. तुर्तास सध्या तुम्ही जे विधान केलेलं आहे ना, त्या विधानाचाच आपण जरा जास्त विचार करूया. तुमचं काय म्हणणं आहे की शरद पवार हे सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्णासारखे आहेत. अहो, शरद पवार यांनी अनेकदा स्वतःहून सांगितलेलं आहे की मी नास्तिक आहे, नास्तिक आहे, नास्तिक आहे, माझा तुमच्या देवांवर विश्वास नाहीये. आणि ही गोष्ट लोकांना ठासून सांगण्यासाठी शरद पवार असंही बोलून गेलेले आहेत की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. मग इतकं टोकाचे नास्तिक असलेल्या शरद पवार यांनी तुम्हाला हिंदूंच्या अत्यंत परम आराध्य प्रभू श्री कृष्णाची उपमा दिलेली शरद पवार यांना तरी चालेल का? या गोष्टीसाठी तर शरद पवारच तुम्हाला झापतील हो. आणि यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही स्वतः जितेंद्र आव्हाड सातत्याने हिंदू धर्मावर, हिंदू संस्कृतीवर, हिंदू देवी देवतांवर टीका करत आलेला आहात, सनातन धर्मावर टीका करत आलेला आहात. प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहारी होते असं घाण विधान करून तुम्ही असंख्य हिंदूंच्या भावना दुखावलेल्या आहेत. हे सुद्धा पाप तुमच्या माथी अजून आहेच. म्हणजे तुमचा घडा सुद्धा भरत चाललेला आहे. मात्र जेव्हा तुम्ही हिंदूंच्याच इतकं विरुद्ध बोलता, हिंदू सनातन संस्कृतीच्या विरोधात इतकं बोलता, मग शरदचंद्र पवार यांना उपमा देण्यासाठी हिंदू संस्कृतीमधले किंवा हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीकृष्णच का दिसले तुम्हाला उपमा देण्यासाठी? तुम्ही दुसरी कुठलीही उपमा देऊ शकत होतात ना, मात्र तुम्ही तसं केलेलं नाही. तुम्ही श्रीकृष्णाचं नाव कशासाठी घेतलं? आणि श्रीकृष्णाचं नाव शरद पवार यांना देऊन तुम्हाला काय साध्य करायचं आहे? शरद पवार तरी तुमचं हे म्हणणे मान्य करतील का? ज्याप्रमाणे संजय राऊत uddhav thackeray यांची तुलना डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करतात, त्याचप्रमाणे आता शरद पवार यांचे चेले चपाटे शरद पवार यांचं प्रतिमारंजन करण्यासाठी त्यांना देवत्व बहाल करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, एकीकडे नाना पटोले यांनी आपले पाय एका कार्यकर्त्याकडून धुवून घेतले आणि दुसरीकडे शरद पवार स्वतःला जाणते राजे म्हणून घेतात, आधारवड म्हणून घेतात. त्यांचे जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे स्वयंघोषित मानसपुत्र त्यांना प्रभू श्रीकृष्ण वगैरे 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 म्हणतात. याला चाटुगिरी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? तिकडे त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याने नाना पटोलेंचे पाय धुतले काय आणि इकडे जितेंद्र आव्हाड यांनी वारेमाप स्तुती करून शरद पवार यांची भलावण केली काय? दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. ज्या माणसाला भगवद्गीतेतला एक श्लोक देखील अस्खलितपणे म्हणता येत नाही त्याने हिंदू धर्माचे दाखले देणं बंद करावं. खरं तर जितेंद्र आव्हाड यांच्या तोंडातून हिंदू हा शब्द आलेला सुद्धा शोभत नाही. त्यांनी इथून पुढे हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदूंचे देव यांच्यावर खरंच बोलू नये. बेभानपणे इतरांची मापं काढणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांनी एकदा स्वतःची पापं देखील विचारात घ्यावीत आणि शिशुपाल होण्याच्या स्पर्धेमध्ये आपण जास्त गतिमान झालेलो आहोत का हे सुद्धा एकदा तपासून बघावं. एकीकडे शरद पवार आपल्या लेकीचं कौड कौतुक करत असताना तिची प्रतिमा नरेंद्र मोदी हिच्यापेक्षा मोठी आहे असं भासवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे शरद पवार यांचे समर्थक शरद पवार कसे देव आहेत हे भासवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यांनी असा प्रयत्न अजिबातच करू नये, कारण शरद पवार आधीच बोललेले आहेत ना, आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत म्हणून. मग बापाचा बाप कोणी होऊ शकतं का? नाही ना.
मग जितेंद्र आव्हाड सारख्यांनी sharad pawar यांना देव संबोधू नये. अनेक जण म्हणतात की sharad pawar जे मनामध्ये आणतात ते करून दाखवतातच, मग पंतप्रधान का नाही झाले ते इतक्या प्रदीर्घ राजकारणामध्ये? इतक्या प्रदीर्घ राजकारणामध्ये त्यांना स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन का नाही करता आली? याचाच अर्थ असा आहे की sharad pawar मनामध्ये जे ठरवतात ते करतातच, हे जे त्यांचे समर्थक बोलतात ते धादांत खोटं आहे आणि sharad pawar देव नाहीत हे यावरून देखील सिद्ध होतं. त्यामुळे फक्त जितेंद्र आव्हाड किंवा त्यांच्यासारख्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनाच नाही तर सगळ्यांनाच विनंती आहे की तुम्हाला तुमचा नेता कितीही जरी आवडत असला तरीही त्याच्याबद्दल बोलत असताना, त्याची स्तुती करत असताना, त्याचे गोडवे गात असताना आपल्या नेत्यांना देवापेक्षा मोठं बनवू नका. असं करून तुम्ही नकळतपणे अनेकांच्या भावनांना दुखावत आहात हे लक्षात घ्या. आपण राजकारणी आहोत, नेते आहोत, आपल्याला काही होणार नाही या भ्रमामध्ये कोणीही राहू नये. त्याचं कारण असं आहे की या देशानं बघितलेलं आहे, केजरीवाल मुख्यमंत्री असताना तुरुंगात जाऊन आलेले आहेत, sanjay raut शंभर दिवस राहून आलेले आहेत, जगनमोहन रेड्डी सुद्धा जाऊन आलेले आहेत, लालू प्रसाद यादव जाऊन आलेले आहेत, एवढंच काय चंद्राबाबू नायडू सुद्धा जाऊन आलेले आहेत. तेव्हा मित्रांनो, नेत्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पापाचा घडा मग तो कोणाचाही असो, भरला की त्याचा शिशुपाल होतोच. राजकीय नेत्यांना देवत्व बहाल करण्याचा हा जो नरेटिव्ह सध्या सेट करणं सुरू आहे हा देखील उघडा पडणं गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. BHARAT प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. मात्र त्यासाठी तुमची साथ लाभणं, तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, या दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज लाईक करून जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्र आणि परिवारामध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.